न्यूझीलंडचा सामना रद्द झाला. भारताला आता सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी फक्त एकच काम करायचे आहे आणि ते काम भारताने केले तर भारताची टीम डायरेक्ट सेमीफायनलमध्ये पोहोचणार आहे. तर ते कोणते काम आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, काल न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान हा सामना पावसामुळे रद्द झाला आणि दोन्ही टीमांना एक एक पॉईंट देण्यात आला आहे. न्यूझीलंडचे 5 सामन्यामध्ये 4 पॉईंट झालेले आहेत. तर आता भारताला फक्त भारताचे 4 सामने झाले आहेत. 4 सामन्यापैकी 2 सामन्यामध्ये विजय आणि 2 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. आणि भारताची टीम सध्या चौथ्या क्रमांकावरती आहे. न्यूझीलंडची टीम सध्या 5व्या क्रमांकावरती आहे. सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका हे फिक्स झालेले आहेत. इंग्लंडचेही चान्सेस आहेत 90% आणि भारत आणि न्यूझीलंड या दोन्ही टीमापैकी एक टीम सेमीफायनलमध्ये पोहोचणार आहे. आणि कालच्या न्यूझीलंडचा जो सामना रद्द झाला त्यामुळे भारताला देखील फायदा झालेला आहे. आता भारताला फक्त एकच काम म्हणजे भारताला फक्त आता न्यूझीलंडला पराभूत करायचे आहे. भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना जो होणार आहे यामध्ये फक्त भारताला न्यूझीलंडला पराभूत करायचे आहे. न्यूझीलंडला जर त्यांनी पराभूत केले तर भारताची टीम डायरेक्ट सेमीफायनलमध्ये पोहोचू शकते. आता बांगलादेश, श्रीलंका आणि पाकिस्तान हे 3 संघ तर सेमीफायनलच्या रेसमधून बाहेर झालेले आहेत. ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका हे 2 संघ सेमीफायनलमध्ये पोहोचलेले आहेत आणि इंग्लंड थोडक्यात पोहोचलेले आहे. त्यांचे 3 सामने शिल्लक आहेत. 3 सामन्यापैकी फक्त एक सामना त्यांना जिंकत आहे. आता टक्कर आहे भारत आणि न्यूझीलंड या दोन्ही टीमामध्ये. तर भारताला फक्त न्यूझीलंडला पराभूत करायचे आहे. आज भारत विरुद्ध इंग्लंड हा सामना आहे. या सामन्यामध्ये इंग्लंडला पराभूत केले तर आणखीन चांगले, परंतु भारताला न्यूझीलंडला पराभूत करायचे आहे. जर भारताने न्यूझीलंडला पराभूत केले तर भारताची टीम डायरेक्ट सेमीफायनलमध्ये पोहोचेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.